नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, भूमी अभिलेख महाराष्ट्र शासन यांनी आता नवीन पोर्टल लॉन्च केलेला आहे आपल्याला सेवा देण्यासाठी, जसे की 7/12 उतारा डाउनलोड करणं, 8 उतारा डाउनलोड करणं, फेरफार प्रत डाउनलोड करणं, मालमत्ता पत्रक डाउनलोड करणं, त्यानंतर 7/12 फेरफारासाठी अर्ज ही हक्क मागवणं, मालमत्ता फेरफार अर्ज करणं, याबद्दल आणि अजून जास्त जे सेवा आहेत त्या एका पोर्टलवर आणून दिलेल्या आहेत भूमी अभिलेख महाराष्ट्र शासन यांनी. तर त्याच पोर्टलबद्दल संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमधून जाणून घेणार आहोत. तुम्ही कशा पद्धतीने आता नवीन पोर्टलवर तुमचा 7/12 उतारा डाउनलोड करू शकतात, कशा पद्धतीने इथं प्रोसेस करायची याची सविस्तर माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमधून देणार आहे. त्यासाठी चॅनलवर नवीन असाल तर चॅनल नक्कीच सबस्क्राईब करा. आपण अशाच महत्त्वपूर्ण राज्य सरकारच्या आणि केंद्र सरकारच्या नवनवीन अपडेट्स आपल्या चॅनलवर नेहमी घेऊन येत असतो. तर बघा शेतकरी मित्रांनो, महाराष्ट्र शासन भूमी अभिलेख विभाग यांनी हा जो नवीन पोर्टल सुरू केला आहे, हा नवीन पोर्टल एक पेड सर्व्हिस पोर्टल देखील आहे आणि एक फ्री पोर्टल देखील आहे. फ्री पोर्टलवर तुम्ही फक्त 7/12 उताराची माहिती पाहू शकता. तो उतारा तुम्ही कुठल्याही जे शासन काम आहे त्याच्यासाठी वापरू शकत नाही. त्याचबरोबर जे पेड सर्व्हिस दिलेली तर तिथं तुम्ही जे 7/12चे पैसे, उतार्याचे पैसे असतील काही 15-20 रुपये चलन, ते चलन पेड करून तुम्ही डिजिटली 7/12 डाउनलोड करू शकतात आणि तुमच्या खाजगी कामासाठी आणि शासनाच्या कामासाठी तुम्ही तो 7/12 वापरू शकता. मित्रांनो, मी तुम्हाला दोन्ही पद्धतीने सांगणार आहे की दोन्ही पद्धती कशा पद्धतीने तुम्ही वापरून तुमचा 7/12 उतारा हा तुम्ही पाहू शकता. आता प्रथम मी तुम्हाला पेड सर्व्हिस बद्दल माहिती देतो. या पेड सर्व्हिसची पोर्टलची लिंक मी आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली, सो तिथे क्लिक करून तुम्ही डायरेक्टली या वेबसाईटवर येऊ शकता. मित्रांनो, इथं आल्यानंतर तुम्हाला 7/12 उतारा डाउनलोड असा ऑप्शन दिसेल, तुम्ही इथं माहिती पाहू शकता. बघा, तुमच्याकडे UL pin असेल तर तुम्ही पिन टाकूनही तुमचा 7/12 उतारा इथं डाउनलोड करू शकता. त्यानंतर तुम्ही मॅन्युअली डिटेल्स भरूनही तुम्ही पाहू शकता. इथं बघा, तुमचा विभाग सिलेक्ट करायचा आहे, कुठल्या विभागात तुम्ही येते. त्यानंतर तुमचा जिल्हा सिलेक्ट करायचा आहे, जिल्हा सिलेक्ट केल्यानंतर तुमचा तालुका सिलेक्ट करायचा आहे, तालुका सिलेक्ट केल्यानंतर तुमचं गाव तुम्ही सिलेक्ट करायचं आहे. त्यानंतर तुमचा सर्वे क्रमांक टाकायचा आहे, सर्वे क्रमांक टाकल्यानंतर तुमचा मोबाईल नंबर तुम्हाला टाकायचा आहे आणि 7/12 उतारा पहा असा ऑप्शन दिसेल, त्या ऑप्शनवर तुम्हाला क्लिक करायचं आहे. मित्रांनो, त्याच्यावर क्लिक केल्यानंतर तुमच्यासमोर एक असं नवीन विंडो उघडेल, ज्यात तुम्हाला तुम्ही यूज म्हणजे तुम्ही वापरू शकत नाही अशी जी माहिती ती तुमच्यासमोर शो होईल, त्यात तुम्ही पाहू शकतात. हे बघा, अशा पद्धतीने हा जो 7/12 उतारा आहे तो तुमच्यासमोर शो होईल. तिथं तुम्ही फक्त तुमची 7/12 उताराची माहिती ही पाहू शकतात आणि क्रॉस चेक करू शकता. मित्रांनो, तर अशा पद्धतीने तुम्ही पहा बटनावर क्लिक करून आज 7/12 उतारा व्यवस्थितरित्या सगळी डिटेल्स पाहू शकता. मित्रांनो, ही झाली फ्री सर्व्हिस, म्हणजे फ्री सर्व्हिसमध्ये फक्त तुम्ही माहिती पाहू शकता, ती डाउनलोड करून वापरू शकत नाहीत. आता मी तुम्हाला पेड सर्व्हिसबद्दल संपूर्ण माहिती सांगतो.
तर बघा, मी आता पेड सर्व्हिसच्या पोर्टलवर आलेलो आहे. या पोर्टलची लिंक ही मी आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देऊन देईल. सो तिथे क्लिक करून तुम्ही डायरेक्टली पेड सर्व्हिसच्या पोर्टलवर येऊ शकता. पेड सर्व्हिसच्या पोर्टलवर आल्यानंतर तुम्हाला वरती दिसेल मुख्य पृष्ठ, नंतर आमच्याविषयी, त्यानंतर सेवा कोणकोणत्या तुम्ही इथं घेऊ शकतात, त्यानंतर तुमचं संसाधने असतील, योजना व प्रकल्प, कर्मचाऱ्यांसाठी डॅशबोर्ड, मदत आणि सहाय्यक असे भरपूर ऑप्शन तुम्हाला वरती डेस्क बारमध्ये दिसेल मित्रांनो. इथं बघा, तुम्हाला आता 7/12 डाउनलोड करा, 8 उतारा डाउनलोड करा, फेरफार प्रत डाउनलोड करा, मालपत्रक उतारा डाउनलोड करा, 7/12 फेरफारासाठी अर्ज ई करा, त्यानंतर फेरफार स्थिती जाणून घ्या. तर इथं संपूर्ण माहिती तुम्हाला दिसेल. इथं तुम्हाला ई मोजणीसाठी तुम्ही अर्ज, त्याच्यासाठी तुम्ही या पोर्टलवरून अर्ज करू शकतात. त्यानंतर ई चावडी जमीन महसूल भरणा तुम्ही इथं करू शकतात. आपली चावडी तीही तुम्ही इथं पाहू शकतात. असे भरपूर ज्या सेवा आहेत त्या सरकारने आता एका पोर्टलवर आणून तुम्हाला दिलेल्या आहेत मित्रांनो. त्यानंतर इथं प्रलंबित दिवाणी न्यायालय प्रकरणही तुम्ही पाहू शकता मित्रांनो. तर अशा पद्धतीने तुम्ही आता नवीन भूमी अभिलेखचा पोर्टल वापरून तुमचा 7/12 उतारा असो, 8 उतारा असो या फेरफार प्रत असो, सगळं तुम्ही आता इथून डाउनलोड करू शकतात आणि तुमच्या कामासाठी वापरू शकतात. ही माहिती जास्तीत जास्त शेतकरी मित्रांपर्यंत नक्की शेअर करा, तुमच्या मित्रपरिवारामध्ये शेअर करा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा आणि अशाच सरकारच्या महत्त्वपूर्ण अपडेटसाठी आपलं चॅनल देखील सबस्क्राईब करून घ्या मित्रांनो. भेटूया अशाच एका नवीन अपडेटवर. तो.